नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा दहावी, व्यासांची ब्रह्मदेवाला प्रार्थना. भृगुऋषी सांगू लागले, नारायणाच्या अंशापासून निर्माण झालेल्या भगवान व्यासांनी एका वेदाचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद असे चार विभाग केले व वेदांचे ज्ञान समजून घेण्यासाठी प्रयत्न केला. त्यांना स्वतःच्या ज्ञानाचा गर्व झाल्यामुळे त्यांनी पुराणे रचण्यास प्रारंभ केला. परंतु आपली रचना निर्विघ्नपणे तडीस जावी म्हणून प्रथम त्यांनी गणेशाचे किंवा इतर कोणत्याही देवतेचे स्मरण केले नाही. त्यामुळे बुद्धिभ्रम होऊन त्यांना काही सुचेना. ज्यांची बुद्धी देवाची व्याख्या करण्याइतकी कुशाग्र होती त्या व्यासांना नैमित्तिक, काम्य व श्रोत्रकर्म यांचाही भ्रम होऊ लागला. ज्याप्रमाणे औषधींनी किंवा मंत्रप्रभावाने एखादा मोठा साप तटस्थ होतो त्याप्रमाणे त्यांच्या बुद्धीची अवस्था झाली. आपली बुद्धी भ्रष्ट होण्याचे यथार्थ कारणही व्यासांच्या लक्षात येईना. त्यामुळे ते लज्जित होऊन त्या घटनेचे कारण विचारण्यासाठी त्यानंतर ब्रह्मदेवाकडे गेले. सत्यलोकी ब्रह्मदेवाने व्यासांचा यथोचित सत्कार केला. त्यानंतर नम्र भावाने व्यास ब्रह्मदेवाला म्हणाले, हे ब्रह्मदेवा, कलियुगातील मानवाचे पापचरण पाहून मी दुःखित झालो. या कलियुगातील प्रजा फार नास्तिक आणि वेदांची निंदा करणारी झाली आहे. आचारविचारांच्या बाबतीत त्यांना कोणाच्याही प्रकारच्या विधिनिषेध आता राहिलेले नाहीत. म्हणून मी ज्यांच्यामध्ये वेदांचा अर्थ समाविष्ट आहे अशी पुराणे रचायचा विचार करून त्या मार्गाला लागलो. परंतु आश्चर्य असे की बुद्धीची एकाएक कुंठित झालेली आहे. त्यामुळे मी अगदी दीडमूढ झालो आहे. असे एकाएकी माझ्या ठिकाणी अज्ञान निर्माण होण्याचे कारण काय असावे हे विचारण्यासाठी मी आपल्या पायांजवळ आलो आहे. तरी याचे कारण सांगून ते अज्ञान नष्ट होण्याचा एखादा उपायही आपण मला सांगावा. व्यासांची ही प्रार्थना ऐकून ब्रह्मदेवाने थोडासा विचार करून आश्चर्याने व्यासांना म्हटले, बाबा रे, कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वीच त्याचा साध्यांत नीट विचार करायला पाहिजे.
दंडेलीने, गर्वाभिमानाने किंवा मत्सरग्रस्त होऊन एखादे काम करू लागल्यास त्यात अनंत विघ्ने येतात. विनम्रपणे आणि युक्तीने केलेले कार्यच सिद्धीस जाते. आजवर केवळ गर्वामुळे अनेकांची फजिती झाली आहे. मारुतीला दुसऱ्याचे वाहन होण्याचा प्रसंग गर्वामुळेच आला. मत्सरामुळेच दुर्योधनाचा सर्वनाश ओढवला. मत्सरानेच परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस केला. जो सृष्टीचा निर्माता असून पालनकर्ताही तोच आहे. कर्मतु कर्मम असे ज्याचे सामर्थ्य आहे, सर्व लोकपाल ज्याच्या आज्ञेने आपली कर्मे करतात, इतकेच काय, मी ब्रह्मदेव, शंकर व विष्णू असे तिघे श्रेष्ठ देवही सदैव ज्याचे आज्ञांकित आहोत, जो सर्व संकटांचा नाश करतो, त्या श्री गणेशाचे स्मरण गर्वामुळेच तू केले नाहीस. स्वतः सर्वज्ञ असण्याचा तुला गर्व झाला. श्री गजाननाचे काय किंवा इतरही कोणत्या देवतेचे स्मरण तू गर्वामुळे केले नाहीस, म्हणून तुला असा भ्रम झाला आहे. कार्य लहान किंवा थोर कोणतेही असो, त्याला प्रारंभ करण्यापूर्वी श्री गणेशाचे स्मरण केले तर कसलेच संकट येत नाही. श्री गजानन म्हणजे साक्षात परब्रह्म. त्यालाच विनम्र भावनेने शरण जा, म्हणजे तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे न करता तू हजारो वर्षे तिष्ठत राहिलास तरी तुझी इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. ब्रह्मदेवाचे हे बोलणे ऐकून व्यासांनी त्यांना सांगितले, हे दयाघना, माझी बुद्धी भ्रमिष्ट झाल्यामुळे मला काहीच स्मरत नाही. यासाठी श्री गजानन म्हणजे कोण, ज्याचे रूप कसे आहे, त्याचे ज्ञान कोणत्या मार्गाने होईल, तो यापूर्वी कोणाला प्रसन्न झाला होता का, त्याने किती अवतार घेतले इत्यादी सर्व काही आपण मला सांगा. कथा दहावी समाप्त. श्री गणेशाय नमः.